स्वतःहून कुठे काय जात नाही, काय कॅन्सर तर झाला डिटेक्शन साठी कधी कुठे जात नाही, तो कॅम्प इथे लागलाय, त्याचा फायदा उचलावा प्रत्येकाने.
त्यांचं खूप आभार मानते, कारण ही अशी सुविधा कुठे दुसऱ्या गावात भे- मिळत नाही जे आपल्या गावात मिळाले, म्हणून गावचे सरपंच आणि सदस्यांचे मी आभार व्यक्त करते.
नाही, महिला नेहमीच कामात व्यस्त असतात आणि आरोग्यामध्ये त्या त्रस्त असतात, परंतु आपण व्यस्त असताना सुद्धा ह्या अनोख्या उपक्रमाला तुम्ही साथ देत आहे.
की कधी ना कधी आपल्याला जर आजार होणार असला तर लवकर जर माहिती पडला तर उपचार लवकर होईल ना.
Yes.
त्याच्यासाठी या कॅम्पमध्ये यायला पाहिजे, प्रत्येकीने यायला पाहिजे.
ज्या लोकांचा पॉझिटिव्ह असणार आहेत त्या लोकांना आपण फ्री ऑफ चार्ज मध्ये ठाणा सिव्हिल किंवा टाटा या हॉस्पिटलमध्ये निशुल्क आपण त्यांचा उपचार करून घेणार आहोत. त्या
कॅन्सर हा अशी गोष्ट आहे की त्याला जर लवकर डिटेक्ट केला नाही तर फोर्थ स्टेजमध्ये, थर्ड स्टेजमध्ये गेल्यावरती तो आपण त्याच्यावरती उपचार कितीही केले तरी तो आपल्या उपचाराच्या बाहेर गेलेला असतो. पण
जेणेकरून आज कर्करोगाचे जे पेशंट्स आहेत ते खूप वाढले आहेत. आपल्या जीवनमानाच्या पद्धतीमुळे आपल्याला कर्करोगाची शक्यता लक्षात घेऊन तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण पंचायत समिती भिवंडी अंतर्गत असल्या सरवली ग्रुप ग्रामपंचायतच्या प्रवेशद्वाराजवळ आहोत. आपण बघू शकताय ह्या ठिकाणी आरोग्यम धन संपदा, शरीर हीच संपत्ती आहे. त्याच अनुषंगाने कोण आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायत सरवलीच्या संयुक्त उपक्रमाने या ठिकाणी महिलांसाठी आणि इतर पुरुषांसाठी साठी सुद्धा क्षयरोग तपासणी ही फ्री ऑफ चार्ज होत आहे. आणि ह्या ठिकाणी आपण बघू शकता ही आरोग्य केंद्राची मोठी व्हॅन आहे. या व्हॅनमध्ये पूर्णतः महिलांची तपासणी केली जाते आणि वरती ग्रामपंचायत कार्यालयाच्या कार्यालयामध्ये पूर्ण पुरुष आणि अ, इतर अ, रुग्णाची तपासणी केली जाते आणि त्यावरती निदान सुद्धा आरोग्य केंद्राच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्याच संबंधीमध्ये हे सन्माननीय सरपंच राजजी ठाकरे साहेब असतील, सर्व सन्माननीय सदस्य असतील, आजी माजी सरपंच सदस्य असतील आणि ग्रामपंचायत अधिकारी जे नितीनजी चव्हाण आहेत त्यांच्या अनुषंगाने ही आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आतापर्यंत या ठिकाणी किती महिलांनी किती पुरुषांनी आपला निदान केलेलं आहे, आपला उपचार केलेला आहे, त्याच अनुषंगाने आपण आरोग्य अधिकारी महोदयांची प्रतिक्रिया घेऊया.
नमस्कार. आज आठ नोव्हेंबर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन व कोंडगाव पिंपळघर पी एस सी आणि ग्रामपंचायत सरवली यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्करोगावर माहिती व त्या संदर्भातील तपासणी यासाठी एक आरोग्य कॅम्प आपण आयोजित केले आहे. तरी या संदर्भात गावकरी मंडळींना मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून येथील तपासणी करून घ्यायची आहे. या कार्यक्रमामागे एकच उद्देश आहे की जेणेकरून आज कर्करोगाचे जे पेशंट्स आहेत ते खूप वाढले आहेत. आपल्या जीवनमानाच्या पद्धतीमुळे आपल्याला कर्करोगाचे येत आहे, ही शक्यता लक्षात घेऊन महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायत सरवली यांनी संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत सरवली ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी नितीनजी चव्हाण आहेत. चव्हाण सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, तुमची एंट्री झाली आणि आरोग्य शिबिर लागली, म्हणजे आरोग्यम धन संपदा, शरीर ही संपत्ती आणि हेल्थ is wealth English मध्ये बोललं जातं. आपण या ठिकाणी आलात, आरोग्याची तपासणी महिलांची होते, जेंट्सची होते, पण क्षयरोग हा कुणाला होऊ नये, पण झाला असतं त्यावरती निदान सरवली ग्रामपंचायत माध्यमातून होत आहे. कसं बघताय याकडे?
हा जो कॅम्प आयोजित केलेला आहे आयुष्यमान मंदिर पिंपळघर तसेच ग्रामपंचायत सरवली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण बघतोय की दिवसेंदिवस कर्करोग हा इतका वाढलेला आहे आणि जास्त करून महिलांना जो आहे स्तनाचा असेल, गर्भाशयाचा असेल, असे कर्करोगाचं निदान करण्यासाठी आपण हा जास्त करून महिलांनी याच्यात सहभागी घ्यावा म्हणून ते केलेलं आहे. पुरुषांसाठी मुखाचा आहे, जेणेकरून कॅन्सर हा अशी गोष्ट आहे की त्याला जर लवकर डिटेक्ट केला नाही तर फोर्थ स्टेजमध्ये, थर्ड स्टेजमध्ये गेल्यावरती तो आपण त्याच्यावरती उपचार कितीही केले तरी तो आपल्या उपचाराच्या बाहेर गेलेला असतो. पण प्रथम निदान झालं तर निश्चितच या निदानामुळे आपल्याला लवकरात लवकर जे पेशंट असतात त्याच्यावरती आपल्याला निश्चितच आपल्याला उपाययोजना करता येतील. त्या अनुषंगाने हा कॅम्प जिल्हा परिषद ठाणे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामपंचायतच्या विद्यमाने राबवला गेला आहे. सर्व महिलांनी आणि पुरुषांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी घ्यावा असं मी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
सरपंच महोदय, आतापर्यंत तुम्ही माहिती घेतली असेल, आतापर्यंत किती उपचार घेतला आहे रुग्णांनी, रुग्ण म्हणता येत नाही, आपल्या ग्रामस्थांनी, आणि ह्यावरती निदान काय असणार आहे?
आतापर्यंत आपण जे इथे केलेलं आहे पंच्याहत्तर ते ऐंशी महिला आता सकाळपासून यांनी उपचार म्हणजे तपासणीसाठी आलेले आहेत. पुरुषांचं पण आपण मुखाची तपासणी आहे, त्यांचे रजिस्ट्रेशन सुरू आहे. तसेच आपलं बीपी असेल, डायबिटीज असेल तर ते सुद्धा आपण निदान तपासणीसाठी केलेलं आहे. आणि मी सकाळीच आवाहन केल्याप्रमाणे आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, कर्मचारी असतील, आम्ही सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. निश्चितच आरोग्य केंद्राने हा चांगला उपक्रम ठेवलेला आहे आणि सरवली ग्रामपंचायतीची निवड केलेली आहे आणि ती संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी आरोग्य केंद्राचे खूप खूप आभार मानेन.
आणि त्याच संधीचं या स्थानिक ग्रामस्थांनी सोनं करावं आणि आपल्या आरोग्याची तपासणी करावी असं सन्माननीय ग्रामपंचायत अधिकारी नितीनजी चव्हाण यांचं मत आहे. आपल्या समवेत दर्शक बांधवांनो, आपण बघू शकताय सरवली ग्रामपंचायतच्या वरती जे सभागृह आहे त्या ठिकाणी आरोग्याची तपासणी करण्यासाठी बऱ्याचशा महिला म्हणजे आतापर्यंत पंच्याहत्तर महिलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आणखी महिला म्हणजे सकाळ सकाळी महिलांचं काम असतं, ते काम उरकून महिला आणखी दोनशेच्या आसपास येऊ शकतात असं काही निदर्शनास आलेलं आहे. त्या अनुषंगाने ज्या महिलांनी तपासणी केलेली आहे आपल्या समोर आहेत. ताई, तुमचं नाव काय आणि तपासणीसाठी काय आला, तुम्हाला कसा सल्ला भेटला?
माझं नाव रोशनी राहुल चौधरी आहे. मी सरवली येथे राहते. माझी तपासणी सुयोग्यरित्या पार पडली आहे. माझा ब्लड टेस्ट झाला आणि एक्सरे पण झाला.
एक्सरे,
छान अ, सुविधा आहे यांची. आरोग्यवर्धिनी पि- पिंपळघर आणि केंद्र कोण यांच्यातर्फे ही व्यवस्थित आरोग्य तपासणी चालू आहे. कर्करोग, मुखरोग आणि गर्भाशयाचा रोग याबद्दल व्यवस्थित अशी तपासणी ही लोक करत आहेत आणि त्यांचे व्हॅन पण खाली आली आहे.
कर्करोग.
कर्करोग, हा कर्करोगाबद्दल जी व्हॅन आहे ती खाली आली आहे, तिथे पण व्यवस्थित अशी तपासणी चालू आहे.
मॅम, तुम्ही जशी तपासणी केली, इतर महिलांना कसे आव्हान करणार आहात तपासणीसाठी घाबरू नये आणि रोग आहे याचा आपल्याला कन्फर्म होऊ शकतं, नंतर जर निदान करायचंय यासाठी आपण अनेक महिला आणखी घरातून बाहेर पडल्या नाहीत, त्यांना काय आव्हान करणार आहात आपण?
काही नाही, इथे काहीच घाबरण्यासारखं नाहीये. व्यवस्थित इथे सगळे सगळी लोक एकदम पोलाईट आहेत, सगळं व्यवस्थित आहे. नाव वगैरे व्यवस्थित द्यायचं आणि इथे तपासणी व्यवस्थित होत आहे. त्यामुळे इथे बाहेर पडण्यास महिलांना काही हे नाहीये का, उलट माहिती होईल की अं,
आणि ही सुविधा निशुल्क आहे का? पैसे लागत नाही?
निशुल्क आहे, निशुल्क, एकदम निशुल्क आहे, काहीच नाही लागत, एक रुपया पण नाही लागत.
अच्छा, बरं, या ग्रामपंचायत सर्वेच्या माध्यमातून आणि आरोग्य केंद्र कोणच्या माध्यमातून हे संयुक्त विद्यमान याचं हे कोर्स चालू आहे, म्हणजे क्षयरोगावर निदान, त्या अनुषंगाने या सरपंचाचं आणि आरोग्य केंद्राचं कसा आभार मानणार आहात?
हा. हम्म. मी त्यांचं खूप आभार मानते, कारण ही अशी सुविधा कुठे दुसऱ्या गावात भे- मिळत नाही जे आपल्या गावात मिळाले, म्हणून गावचे सरपंच आणि अ, सगळ्या अ, सदस्यांचे मी आभार व्यक्त करते.
सदस्य ताई साहेब, आपण पण विचार केला, कशी वाटली सेवा आणि शरीर ही संपत्ती कसं बघता याकडं, आणि आपण तपासणी केली का, डॉक्टरचा काय सल्ला मिळाला?
हो ना, आता तपासणी चालू आहे माझी.
बरं बरं बरं,
अं, तर चांगली सेवा आहे का प्रत्येक महिलेने करावी सेवा, हे अं, हा निदान करावं, चेकअप साठी यावं.
निदान करावं,
का आपण असा जात नाही दवाखान्यामध्ये का चेकअप साठी, पण हा कॅम्प चांगला आहे. इथे प्रत्येकाने प्रत्येक महिलेने येऊन ना अं, निदान तपासणी करावी असं वाटते मला.
तपासणी करावी. अच्छा अच्छा अच्छा.
हा
नाही, महिला नेहमीच कामात व्यस्त असतात आणि आरोग्यामध्ये त्या त्रस्त असतात, परंतु आपण व्यस्त असताना सुद्धा ह्या अनोख्या उपक्रमाला तुम्ही साथ देताय, त्याकडे कसं बघताय?
हा
अनेक महिलांना ज्या महिला घाबरतात त्यांना काय उपदेश करणार आहात, आव्हान करणार आहात?
हा हो ना, घाबरू नये. शेवटी कधी ना कधी आपल्याला जर आजार होणार असला तर लवकर जर माहिती पडला तर उपचार लवकर होईल ना.
येस येस.
त्याच्यासाठी या कॅम्प मध्ये यायला पाहिजे, प्रत्येकीने यायला पाहिजे. वेळ काढून, भले वेळ नसतो पण वेळ काढून यायला पाहिजे इथे.
काय नाव काय आपलं?
सुनीता गणेश तरे.
तरे.
तरे हा.
ह्या होत्या सुनीता गणेश तरे. यांनी आता सांगितलं की अनेक महिलांनी ह्या आरोग्याला भेट शिबिराला भेट दिली पाहिजे आणि आपल्याला रोग नाही पण आपली पूर्णतः तपासणी करणं गरजेचं आहे. आपण कामात व्यस्त असतो, व्यस्त असलो तरी आपण त्रस्त असतो, त्रस्त असून सुद्धा या ठिकाणी उपचार घेत नसाल तर पुढं क्षयरोग असं होऊ नये, पण झाला तर त्याला आर्थिक नुकसान असेल किंवा शारीरिक दृष्ट्या आपण सक्षम असू हे सांगू शकत नाही. त्याच अनुषंगाने सरवली ग्रामपंचायत आणि कोण आरोग्य केंद्राच्या माध्यमातून संयुक्त उपक्रम राबवलेला आहे, त्याचा लाभ घ्यावा. आपल्या समवेत काही ग्रामस्थ आहेत, तरुण आहेत. महोदय, आपण तपासणी केलीत का आणि डॉक्टर सल्ला घेतला का, कसं बघताय?
हो, तपासणी चालू आहे एकदम व्यवस्थित. आपल्याला कॅन्सरचे डिटेक्शन साठी आता तोंडाची तपासणी झालेली आहे. ब्लड ब्लड चेक करून आमचे एच I ची वगैरे ती सुद्धा तपासणी झालेली आहे. आता पुढे एक्सरे साठी तो पण विषय चालू आहे. चांगल्या प्रकारे काम चालू आहे.
ओके, बरं, ह्या संबंधी सरपंच, सन्मान्य सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्य अधिकारी यांना काय गुडविल करा, शुभेच्छा काय द्याल?
त्यांनी खूपच चांगला कार्यक्रम हाती घेतला आहे आणि प्रत्येक ग्रामस्थाला याचा फायदा उचलावा, स्वतःहून इथे येऊन ना फायदा उचलावा ही सर्वांना विनंती आहे. कारण या गोष्टीसाठी आपण स्वतःहून कुठे काय जात नाही, काय कॅन्सर तर झाला डिटेक्शन साठी कधी कुठे जात नाही, तो कॅम्प इथे लागलाय, त्याचा फायदा उचलावा प्रत्येकाने ही विनंती आणि त्यांच्यासाठी शुभेच्छा.
आपल्या समवेत कोण आरोग्य केंद्र केंद्राच्या प्रमुख वैद्यकीय अधिकारी प्रज्ञा मेश्राम आहेत. मॅम, मेश्राम मॅम, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
कसं बघताय आज महिलांनी बाहेर पडावं, उपचार करावे, कारण महिला ह्या नेहमी कामामध्ये बिझी असतात, व्यस्त असतात, पण आरोग्यात म्हणजे आरोग्यासाठी ते त्रस्त पण असतात.
बरोबर.
त्या अनुषंगाने सरवली ग्रामपंचायत असेल किंवा कोनगाव आरोग्य केंद्र असेल, या संयुक्त विद्यमाने ह्या शिबिर राबवलेली आहे. मॅम, किती लोकांनी लाभ घेतलाय आणि आपण महिलांना कसा उपचार देणार आहात आणि उपचार हा निशुल्क आहे की ह्यानंतर काय रक्कम लागणार आहे?
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा मेश्राम, प्राथमिक आरोग्य केंद्र कोन या अंतर्गत वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. सध्या आपल्याकडे गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक व्हॅन दिलेली आहे. त्या व्हॅन अंतर्गत आपण गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर यासाठी डॉक्टर बडे सर यांना आमंत्रित केलेलं आहे. ओरल कॅन्सरसाठी सुद्धा आपल्याकडे डेंटिस्ट आलेले आहेत. या अंतर्गत आपण त्यांचे पॅप स्मिअर घेणार आहोत आणि ओरल साठी पण सुद्धा आपण एक स्मिअर घेणार आहोत आणि ते फ्री ऑफ चार्ज मध्ये तपासणीसाठी जातील. एक दहा ते बारा दिवसानंतर आपल्याकडे त्यांची तपासणीची पॉझिटिव्ह निगेटिव्ह ही येणार आहे. ज्या लोकांचं पॉझिटिव्ह असणार आहेत त्या लोकांना आपण फ्री ऑफ चार्ज मध्ये ठाणा सिव्हिल किंवा टाटा या हॉस्पिटलमध्ये निशुल्क आपण त्यांचा उपचार करून घेणार आहोत. त्या त्यासाठी सुद्धा आपली सगळी यंत्रणा सज्ज केलेली आहे. आपले कर्मचारी, आपली आशा मंडळी, आपले बीएफ, इव्हन आपण वैद्यकीय अधिकारी, आम्ही दोन वैद्यकीय अधिकारी आहोत, ते सुद्धा आमचे डीएचओ साहेब, सगळी यंत्रणा त्यासाठी आपली सज्ज झालेली आहे. तर हा खूप चांगला उपक्रम आहे आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. आपल्याकडे लाईन लिस्ट दोनशे लोकांची होती, तर आतापर्यंत मला वाटते एक ऐंशी लोकांनी लाभ घेतलेला आहे. तरी आपण पाच वाजेपर्यंत हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर अजून याचा पुरेपूर होऊन एक एकशे पन्नास पर्यंत लाभार्थी होतील अशी माझी अपेक्षा आहे.
तर ह्या होत्या तज्ञ मेहरा मॅम. यांनी आता सांगितलं.
की जे काही आरोग्य निदान आहे, क्षयरोगाचा असेल किंवा इतर आजाराचा असेल, आजार नेहमी बरा होतो पण उपचार केल्यानंतर. परंतु आरोग्य केंद्र के कोन आणि ग्रामपंचायत सरवली यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोठा अं, महाआरोग्य शिबिर लावण्यात आलेले आहे आणि त्याचा आतापर्यंत ऐंशी लोकांनी उपयोग घेतलेला आहे, उपचार घेतलेला आहे आणि ती तपासणी केलेली आहे. हा तपासणी अंत अंती तो निर्णय येणार आहे. परंतु आता मॅक्सिमम म्हणून सांगितलं की महिलांनी घरात राहून अं, बसू नये, आरोग्य तपासणी करावी आणि आरोग्य संपदा ही कशी सुपूर्द होईल यासाठी ते अधोनात प्रयत्न करत आहेत. तसे बांधवांना आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त देशवार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनल.